श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आलेली आहे कार्तिकी एकादशी. ज्याप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा आषाढी एकादशीला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच महत्त्व या कार्तिकी एकादशीला दिलं जातं. आषाढी एकादशीपासून जो चातुर्मास चालू झालेला आहे तर त्या चातुर्मासाची समाप्ती आज म्हणजे या कार्तिकी एकादशीला होत असते. या चार महिन्याच्या निद्रावस्थेतून भगवान श्रीहरी विष्णू जागे होत असतात आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा जो विवाह आहे तर तो तुळशीसोबत लावला जातो. म्हणून या दिवसाचं महत्त्व हे जे आहे तर ते आणखीनच वाढत असतं. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी अनेक जण एकादशीचं व्रत करत असतात. या दिवशी बघा आपण भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. लाल चंदन, त्यासोबतच पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई, फळं, त्यासोबतच पिवळ्या रंगाची वस्त्र ही त्यांना आवर्जून अर्पण केली जातात. या दिवशी त्यासोबतच भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र देखील अर्पण केलं जातं. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. तुळस साक्षात माता लक्ष्मी स्वरूप मानली जाते आणि या तुळशीच्या विवाहाच्या दिवशी म्हणजेच आज कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू आपण बघा दिव्याखाली ठेवल्यामुळं आपल्या घरात सुख समृद्धी येईल, आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आज आपल्याला या कार्तिकी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. यासाठी बघा तुम्ही कोणताही कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. या दिवशी दिव्याला देखील अतिशय महत्त्व दिलं जातं. दिवा हा सौख्याचं मांगल्याचं प्रतीक मानला जातो आणि म्हणूनच आपण या दिव्यासंबंधित हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या दिवशी बघा आपण संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये म्हणजे जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवावात करण्याची वेळ असते, तर त्यावेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. कापसाची दुहेरी वात घालायची आहे.
एक स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि मुठभर पिवळी जी मोहरी आहे तर ती घ्यायची आहे. एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. आता बघा, आज एकादशी आहे त्यामुळे तुळशीचं जे पान आहे तर ते तोडलं जात नाही, त्यामुळे तुम्ही तुळशीच्या कुंडीमध्ये एखादं जर पान पडलेलं असेल तर ते देखील घेतलं तरीही चालेल. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथं देवघरासमोर बसल्यानंतर स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. देवघरामधला जो दिवा आहे तर तो तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती धूप लावून घ्यायची आहे आणि नंतर जी स्वच्छ प्लेट आपण घेतलेली आहे तर त्या प्लेटमध्ये आपल्याला चंदनानं किंवा हळदी हळद आणि कुंकू एकत्र करून याची पेस्ट बनवून एक स्वस्तिक काढायचं आहे. या प्लेटमध्ये स्वस्तिक काढल्यानंतर बघा आपल्याला एक पिवळी जे पिवळी मोहरी जी घेतलेली आहे तर ते आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही जी पिवळी मोहरी आहे तर ती या स्वस्तिकावरती तुम्हाला ठेवायची आहे. या स्वस्तिकावरती ठेवल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर बघा आपण जे तुळशीपत्र घेतलेलं आहे तर ते तुळशीपत्र तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच एक अखंड लवंग देखील तुम्हाला या दिव्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये ज्या आपण अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंकडे, माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर आलेली लक्ष्मी टिकून राहत नसेल, स्थिर राहत नसेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यामुळं बघा आपल्या घरामध्ये येणारं जे पण दारिद्र्य आहे तर ते हळूहळू कमी होत असतं. कारण की जेव्हा आपण अशा काही उपाय करतो, सेवा करतो तर तेव्हा साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याच्या वेळी करायचा आहे. कारण की या सेवेमुळं बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं. आपल्या घरामध्ये संध्याकाळची जी वेळ आहे तर ती लक्ष्मी आगमनाची वेळ मानली जाते. म्हणून आपल्याला असा हा जो एक उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. बघा आपला मुख्य दरवाजा जो आहे तर तो आपल्याला उघडा ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळी संध्याकाळच्या वेळी बघा कधीही मुख्य दरवाजा जो आहे तर तो आपल्याला लावून घ्यायचा नाही. थोड्या वेळ का होईना हा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्याला उघडा ठेवायचा आहे. त्यानंतरनं बघा एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हे घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर न तुळशीजवळ तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे आणि तुळशीला देखील तुम्हाला पाच किंवा सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.